ले देऊ नको आता त्याला तसलं. हा.
3, 5, 7, 8, 9, 10. किती टाकायचे?
बास 10 म्हणलंय व.
10च्या वर आहे ती.
10च आहे.
मी एक 10च्या वर काढलं किती रुपये पाहिजे?
तुम्हाला तेवढंच काम आहे.
मग Hello guys, good morning, welcome to my new blog. सिंगिंगला असल्या चिरचिरीत फिरायला जायचं आहे माकड तोंडी हे नाही. चला मला फिरवूया. जायची इच्छा नाही पण काय करायचं, फिरवा लागते, हलकं थोडं करा लागते. चला पिते पाणी तर पिऊ द्या. मस्तपैकी व्ह्यू गाईज. पावसात सोंड्याला फिरवायला आणलंय. चल गपचूप पटकन लवकर. चिरचिर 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 सुरूच आहे. डोंगरावर तो बघू शकता, जो तिकडं तर जोरात दिसतोय. चल चल, कुठे गेला यो? यो बघा झाडाखाली थांबलाय पाऊस लागू नये म्हणून. बाहेर यायचं कळते, तिथं थांबायचं कळतंय. चल मला पावसात थांबून स्वतः थांबलास झाडाखाली. चल की र, किती त्रास देतो तर. चल पटकन. चला जाऊ घरी, पटकन आवरू आणि जाऊ कामाला. चला हे बघा मम्मी आल्यामुळं बघा कसं लगेच पळतोय पुढं. का टकना आहे नुसतं टकना, दुसरं काय नाही. अगं बापरा गेला पळत. होय कसं आहे काळाचं, काळाचं कसं आहे हो असं आहे का. चला जाऊ पटकन, आवरू चटकन. पाऊस येते टिपसे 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 टिपसी. कुठे गेलं ही लिप्सी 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 लिप्सी. अरे बापरा, फसवला की फसला. <laughs> काळा टकना. चल गेटच्या आत सरळ.
इकडे हा बघ.
आ गया. चला बाहेर वारा जोरदार सुटलेला आहे, बघू शकता जोरदार वारा. त्यातनं जोरदार पाऊस पण पडू शकतो. टिपूस टिपूस पडतोय नुसता पाऊस, टिपूस टिपूस. चला चाय पिऊ. हे चहा झाला का गरम? हे बघा
चहा कधी म्हणून बस पडलाय 6ला.
6ला, मग 6ला माणसं मग बघायला फिरवायचं, आंघोळी करायची, झाडू लादी पुसायची, म्हणजे चेष्टा आहे का?
अजून होतंयच तुमचं. हा बघायला
चला भेटू.
थोबडा
हे काय तर दुकानात आलेलो आहे आणि साफसफाई तर झालेली आहे. आता एडिटिंग करायला लागलो आहे फोटोची, आयडेंटी साईज फोटो ते करतो. वातावरण पाहू शकता, खतरनाक झाले, पावसाचंच आहे. सकाळी थोडा पाऊस चालू होता, आता जवळजवळ 10 वाजलेलेच आहे. साफसफाई केलं जरा चकचकीत दिसते मस्तपैकी. चला एडिटिंग करू फोटो आणि मग तुम्हाला भेटतो.
केलं पवन खात असला पण नको ते दिली टाकलेलं खाऊ दे. राहू दे, सोमवारचं खाऊ, सोमवारचं खाऊ
चला असू द्या,
खाऊ दे, खाऊ दे.
लवकर लवकर करायला लागलेलं आहे.
हा
दणकाले उठलेला आहे,
करा कशा उठला हे समजा काय खिडक्या तर उघडल्या, वारं तर सुटलंय.
मिरची जाळल्याने होऊन
तिथं दणका तिकड नाही मिळते ती,
मग कसा दणकार उठला.
काय माहिती.
तिखट म्हणले की काय नाही. चला जेऊया.
बर चला जेवा.
थोडे दे, थोडेच, बस लय झालं. भेंडी भेंडी
दिंडीत ठेवायचं खाली असं होतायचं.
जरा की कालवण.
जे
थोडा नसा जिरा.
थोडा दे, ले देऊ नको आता जरा तसलं. हा
3 5 7 8 9 10. किती टाकायचे?
बास 10 म्हणलंय व.
10च्या वर आहे ते.
अजून घाला.
10 आहे.
मी एक 10च्या वर काढलं किती रुपये पाहिजे?
तुम्हाला तेवढंच काम आहे, दुसरं काय काम आहे?
जवळजवळ 15 ते 20 आहेत.
हे बघा,
नाही जावा या जावा ठेवून
हे आहे. ठेवून यायचं का टाकायचं खाली?
ठेवून या दिंडी तशीच खाऊ दे.
दिंडीचंच खाऊ दे त्याला, खाली टाकू नका. शेंगा भाजतात बघा पावसाळ्याचं मस्तपैकी शेंगा भाजून दंगा करणार आहेत. हे हे बघायचं चाललेलं आहे का ना तव्यात.
तुम्हाला एखादी टाकाय नको, कराय नको, एखादं याय नको, काय त्याला बघाय नको, नुसतं चल बाय.
आज आहे भाकरी, भेंडीची भाजी, मिरची मोठी, कालवण कशाच आहे,
हो
कालवण आहे मटकी डाळ मटकीच.
मटकीचं डाळची कालवण आणि शेंगा भाजलेल्या.
पिल्लू माझं खा बाय माझे.
चला गाईज, व्लॉगला इथंच संपवतो. आणि तुम्हाला जर व्लॉग जर आवडला असेल तर साहेबांची एंट्री झालेली खूपच दिवसांनी. अरे बाप रे. साहेब आहेत आजारी, जवळजवळ महिना होत आलेला आहे, गॅस्ट्रो झालेला आहे. असं खाल्लं की उलटी करते, खाल्लं की उलटी करते, बिचारा काय करायचं समजा ना. खाल्लं की उलटी करते, खात नाही, खाल्लं की उलटी करते, चेन बसत नाही, वाळलाय गडे.
चला बघू काय होईल ते. इंजेक्शन तर काय करून देत नाही आणि औषध तर काय पेतत नाही. भरपूर प्रयत्न केलं चारायचं पाजायचं इंजेक्शन, स्वतःला चावून घेतलो पण इंजेक्शन काय करून घेत नाही. दे दे दे. चला व्लॉगला एंड करू. आणि जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय.